नमस्कार.
हा नमस्कार, बोला.
आज काय आणलं होतं बाजारला?
मेंढरं आणली ती.
किती आहे ते काय?
सात आहे ती.
हां, किती आलं तर द्यायचेत काय?
द्यायची पंधरा सोळापर्यंत.
पंधरा सोळा बघा, डायरेक्ट सटावच द्यायचे ते.
हा, सटावच.
हम्म. आपल्या घरी किती आहेत काय मेंढ्या?
नाही, एवढीच होती.
एवढ्याच आहे ते.
हा, एवढेच होते.
हा, म्हणजे आपले गाब आहे ते येलेल्या काय?
आहे ते काय गाब आहे ती, काय येलेली आहे, आपलं सडी आहे ती.
हम्म. हां, काय सडे ते काय येलेली काय गाब आहे ते.
हां,
ह्यांच्या जरा फायनल किमती सांगाय कशी द्यायची काय फायनल? म्हणजे आपण किती एवढं आलं तर द्यायचे बाबा म्हणून.
पंधरापर्यंत द्यायची ती.
फायनल पंधरा जावे.
हा, पंधरापर्यंत.
आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा की.
एक्क्याण्णव सदतीस बहात्तर एक्केचाळीस सत्तर.
हां. हम्म. आपलं नाव?
अण्णा कचरे.
गाव?
बनपुरी.
हम्म. अ, तर चालतंय मित्रांनो, जर कोणाला मेंढ्या खरेदी करायचं असेल तर यांच्याशी संपर्क साधा.
हां हां, माटगाळ आहे त्या.
आणि आपल्या माडग्याळ आल्या काय? हा, म्हणजे आपल्या नवाटाच्या मेंढ्या का आपल्या दाताले कशा आहेत काय?
नाही, नवाट आहे त्या.
सगळ्या नवाटच आहे ते.
हा, नवाट आहे.
हा, म्हणजे आपण हे घरी तयार केल्या का आपल्या व्यापारला त्या?
नाही, घरीच आहे त्या.
म्हणजे यांनी घरी तयार केलेल्या मेंढ्या त्या.
हां
जर कोणाला घ्यायचे असतील तर यांचा आपण मोबाईल नंबर दिला, या नंबरवरती संपर्क करा.
हां,
किंवा यांचं बनपुरीमध्ये आपलं फार्म आहे ना, यावरती येऊन तिथं जर त्यांना भेट दिली तरी चालेल.
फॉर्म ठीक आहे.
हा, धन्यवाद.